तुला म्हणलं होतं सकाळची बाहेर लवकर चल, उन्हात आणायचं मला माहिती इथं गाड्या नाही भेटत एक तर जायला.
हा येईन ना एखादा रिक्षा फिक्षा. थांबा आता पोरग बी कवा येतंय आणि कवा नाही. ते आला म्हणजे
पोरग काय येतं पोरग काय आपल्याकडे येणार आहे काय जत्राला आलं तरी?
सोडेन तर खरं आपलं दर्शन होईन तिथं. हा
तुला काय माहिती पोरग येणार? तुला काय फोन आलता काय त्याचा?
कशाचा येतोय फोन? फोन कवा करीतोय? असं गाडी हिंडती अशी माहिती आहे, जाते तिकडं तिकडं म्हणून जे येईन त्यांना.
म्हणजे आलाय का इथं ते? तू बी नाही रे, तू सांगत नाही सगळ्या गोष्टी. पोरग गावात आलंय, सासू सासऱ्या तिथं
मला कशाला ते रम्या सांगत होता मला राती सासरवाडीत आलाय असं मला ठेपा लागलाय.
ते आलंय ना ते सासरवाडीत, त्याला आई बापाचं घर दिसत नाही, बाडखावला लहानचा मोठा केला, त्याचा जाळ झाला तिकडं, त्याला आतापर्यंत दिसलं नाही.
एखादी काहीतरी मोटर आली म्हणजे आपला ताण जाईल.
आपण दवाखान्यातून जाऊ, दवाखान्यातून येऊ, टपक्यात जाऊन. आपल्याकडे कोणी यायचे जत्राला आणि खेत्राला, आपलं काय आपलं काय घेणं
नाही नाही कुणी येत नाहीत काय नाही ते कडू जाऊन पोरग येत नाही काय नाही आपल्याकडं आता.
नाही, ती पोरगच नाही आपलं, आपण सोडूनच द्यायचा विषय.
हा
तो आला तरी गावात सासरवाडीत थांबितो, पण आपल्याकडे येत नाही, त्याचं काय जाळायचं त्याला.
त्याला त्याला काय घेणं देणं आहे? माय बाप काय करतेत, कसे खातेत, काय सरपण काटकी आणायची, चुलीवर भाकरी रेट चार थापून खायचेत. हा हायत का मेलेत, हाय का त्याला काय देणं घेणं?
लय शिकून पस्तावा आला रे त्याला, शिकवलं नोकरीला लावलं, ही सगळ्यात मोठा लय दांडगा गुन्हा झाला, लयच मोठा.
गाड्या तर कोणाची आहे न काय
काय माहिती कोण आहे ही, तर त्याचीच गाडी दिसते मला.
दिसती बघा बरं कोण आहे तर. अगं बाया पोरगच आहे हे तर.
अ, का हो इथं का थांबले तर?
काय नाही, तुझ्या आईला दवाखान्यात न्यायचं होतं.
मग बस ना गाडीत.
अ काय करताय?
का त्यांना गाडीत घेतो ना दवाखान्यात जायला.
कशासाठी गाडीत वगैरे काय नाही घ्यायचे. बघा त्यांचे कपडे बिपडे किती मळलेले आहेत. हा त्यांची लायक आहे का गाडीत बसायची?
आ, बसू दे ना फक्त इथं तिथं गावात तर दवाखान्यात तर थोडंच आहे.
गावात काय नाही, गाडी कालच धुवून आणली, त्यांच्यासाठी काय धुवून नाही आणली गाडी. बसा आणि हे करा. थोडी त्यांनी घेऊन दिली, तुमच्या आई बापाने घेतली का गाडी?
पण अ, सोडलं असतं काय गाडी थोडीच आहे आपल्या.
अजिबात नाही.
अरे बाबा जायचं तर आम्हाला दवाखान्यात सोडा, तुमचे पैसे घ्या, है की नाही? आणि तुला लहानाचा मोठा यासाठी नाही केला आम्ही का तू आम्हाला रस्त्यावरून वाऱ्यावर सोडून द्यावा म्हणून. जा बाबा जा,
अगं एवढं नको की बोलू तू. लहानाचा मोठा केला, हागणं मुतणं केलं, आ आबाळातून पडला आणि तू धरतरीवर झल्लास होय. एवढी बोलायला लागलीस. ए वागा जा बाबा तू तुपला जा जा, आम्ही येऊत काय बी मोटर गटली तर.
जा बाबा.
अरे तुम्ही जत्रेला चालला तर जाता जाता आम्हाला दवाखान्यापाशी सोडा की. जा.
बरं जा बाबा जा. कोणच्या मोर्थावर पोरग जन्माला आलं आयुष्यातून सगळीच दांडगी चुकी झाली.
नका ताण करून घेऊ आता, जे बी भेटन त्याने जाऊ आपण दोघं.
अरे जायचा विषय नाही, पण एवढा मोठा लहानचा मोठा केला ना आई बापाला सोडून ते बायकोच्या पाराचा आहारी गेला म्हणलं काय जगण्यात येते. चल पाय पाय चल, वाटाने कोणी भेटलं तर जाऊ, नाही तर आपलं घरी निघून जाऊ. चल आता मला जायचं नाही, आता घरी जाऊ, संध्याकाळी जाऊ दवाखान्यात. चल.
लईच वाईट केलं बरं हे पोरांनी.
अगं अमृता, हे किती वेळ झाले गेलेले? आपल्याला जायचं नाही का यात्रेला?
जत्रेला आता ते आल्यावर आपण जाऊ ना.
हा,
ते आले की मग आपण जाऊ घरी. तसं वकडं कसं साडायचं.
ते बरोबर आहे, पण आता येतील कधी? आता ती- त्यांची वाट तरी कवर बघणार आहेत आपण.
येतील कोणी भेटला असन मित्र मैत्रीण कोणतरी रस्त्यात ओळखीच.
हा हा.
आता येतील ते. ते आले का मग आपलं तर आवरलेलं आहे, आपण लगेच निघू.
हम्म, हम्म.
गाडीत पेट्रोल पेट्रोल आहे ना? हा.
सगळं ओके करून ठेवलं. हे कार्ट्या तिकडे जाऊन बसलंय सासरवाडी.
आता काय त्याला सांगायचं आपण? तर बायको सांगाल तसं तो ऐकतो. आता काय पोरगी आली का आपण बोलू तिच्या संग नाही का, तर तिला सांगू जरा असं असं आहे म्हणून.
हा हा. चाल बघ बर, फोन लावून बघ ना फोन. धर फोन लाव.
फोन लावा बर.
लागला का? नको राहू राहू दे, तो का आलेत.
आला का? आले आले हो का, धरा.
हा, नाव घेताच
कट करा कट करा. हम्म आले.
कधी जाती काय नु पाहिजेच इथून.
ठीक आहे, काही नका म्हणू त्यांना.
बरं का मामा?
हा हा, या या बस.
बस इथं बस.
ते थोडा झाला उशीर आणि नाही तर आलो होतो,
हा,
कसे बरे
लवकरच निघलो होतो.
होय का?
हा नाही ते आता थोडं थांबलो होतो.
किती वेळ लावला? हम्म
काय थांबलं होतं? जे आहे ते खरं बोला ना.
काय झालं बाई?
काय आलं?
ते ह्यांचे आई बाप भेटले होते ना रस्त्यात, मधीच आडवी आले तिथं.
काय नाही,
हा, मग काय म्हणले?
काय म्हणले? गाडीत बसायचंय म्हणलं. मी म्हणलं अजिबात नाही घ्यायचं गाडीत.
हा हा.
का नाही आणलं?
काय त्यांच्या बापाने गाडी घेतली का? माझ्या बापाने घेतली गाडी.
बर मग
मला नाही आवडलं. आणि उगाच फाटकी साडी बिडी घातली होती, तर ह्यांच्या बापाने तर एवढी मळकी कपडे घातली होते ना,
जा- जाऊ दे ना आता, झालं तर नाही नाही घेतलं आपण गाडीत कशाला.
मग त्यांच्यामुळेच वेळ झाला ना. मग तुम्हाला सांगता नाही का आलं? जाऊ द्या असं तसं.
बर ते जाऊ दे आता, आम्हाला जायचं यात्रेला, गडबड चालली आमची, तुम्ही तुमचीच वाट बघत होतो.
मग आलोय ना, सांगतोय ना काय हे ह्यांचे आई वडील भेटले होते कुठं जाताना चांगल्या कामाला.
हा हा.
चांगली गोष्ट आहे ना, जाते भेटले होते तर.
अगं आई तुला काही कळतं का? किती अंगळगत राहतात ती माहितीये का तुला?
अगं बाई,
मग तू सून आहे ना, द्यायची ना एखादी साडी घेऊन, त्याने एखादे कपडे घेऊन द्यायचे.
मी का देऊ?
अगं पण मला एक सांग, तुझा मोठा भाऊ दाद्या किती दिवस झाले तिकडे सासरवाडीत जाऊन राहतो, त्याला काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही?
हम्म.
हा? सासरवाडीत कवर राहावा काय, बरोबर आहे का नाही जावाई?
हा हा.
हा
मग आता काय करायचं?
बरोबर. हा
आला नाही का तो दादा अजून?
अरे कुठे आलाय अजून? त्याला पण अक्कल पाहिजे ना, सासरवाडीत किती दिवस राहावं. आता हे आपला एक जावाई म्हणून चला जाऊ द्या. तुम्हाला नाही बरं का जावाई काय, तुम्हाला
हा बरोबर आहे.
हा.
हा
तुमच्याबद्दल नाही म्हणत मी, माझ्या पोराबद्दल बोलतोय.
तुझ्या दादाला फोन बिन करायचा, त्याला सांगायचं मम्मी पप्पा इथे एकटे इथं.
लावते का फोन?
बघू मी करू का
लाव
लाव फोन, लाव,
फोन?
बर, लाव फोन त्याला.
बोलव बरं त्याला. आम्हाला जत्राला जायचं, लोक विचारतील ना तुमचा लेक सून कुठे.
तुम्हाला एवढं कळत नाही का त्याला बोलवायचं काय करायचं?
फोनच उचलत नाही ते पप्पाचा.
आता येत नसेल, रमला असेल तिकडं.
अरे पन्नास फोन लावले असतील रे, एक फोन तरी उचलावा
किती
मग तुम
काय?
नाही जत्रेला जायचं ना तू.
तो फोन उचलत नाही.
हा
लावलं उचलेन परत.
तू लावीत राहा, उचलन बघ बरोबर.
काय तुम्ही लाडवावून ठेवले ते सर्वे.
कारण माझा फोन उचली ना,
एवढ्या दिवस राह- जाऊन राहतो का सासरवाडीत?
हॅलो, बोल ना.
हॅलो, कुठे आहे रे दादा?
हा इकडेच आहे.
ये ना, मी आले.
हा येतो की उद्याच्या.
फार लाच सोडली त्यांनी, लाच.
उद्या येतो.
हा
आता ये म्हणा,
अरे आता ये,
जत्रात जायचंय,
जत्रेला जायचं, ये पटकन.
बायकोला घेऊन ये म्हणा आम्हाला जे.
दुसऱ्याच्या दारात जाऊन त्या दावणीला पाडल्यावानी झालंय ते.
हा मग अहो सारं गाव येतं जत्राला.
हा
ऐकतोय का तू?
अरे थोडं सासऱ्याचं काम आहे, तेवढं झालं की येतो की.
असे बहाणे करतो असे.
सासऱ्याचं काम आहे म्हणतो तो.
हा
हॅलो, अरे ये दादा, ठेवते मी फोन. ये बाबा, ये इकडे, एक काम आहे महत्वाचं.
सास सासऱ्याचं काम करणार ना ते.
महत्वाचं काम आहे जरा,
अहो तुमचं थोडं बंद करा, ते ना ऐकले तर फोन चालू
महत्वाचं आहे. मम्मीला काहीतरी द्यायचं
नाही ऐकलं पाहिजे ना, त्याला पण अक्कल पाहिजे ना, सासऱ्याच्या दारात
होता.
नाही.
कसं जाऊन थांबावं म्हणून.
गो गोड बोलून बोलून तर घ्यायचं इथं.
हा
आता सारं गाव जत्राला कुठं कुठं गेलेले लोक जत्राला येतात, सगळे विचारते लेकसून कुठे आहे.
मग
ह्याला अक्कल नाही का? हा कसा सासरवाडीत जाऊन थांबलाय?
चव जायचे काम आहे आमचे मरणाचे.
बरं थांबला असेल तर कशाला अक्कल काढायचं?
हा आपण त्याला अक्कल पाहिजे ना जावाई, बरोबर आहे का नाही?
अहो अहो आमचं सगळं गणोगत
हा सासरवाडीला कसं जाऊन राहावं म्हणून. हा थोडीफार तर लाज लज्जा शरम असावा ना त्याला.
हे तुमच्या आई बापामुळे झालंय सर्व,
नाही हे तुम्हाला नाही बरं का, तुम्ही माझी जावाई तर तुम्ही तुम्ही तुम्हाला जवळ राहायचंय तवर राहा, तुमच्याबद्दल
त्यांच्या आई बापामुळे झालं.
कोणामुळे काही होत नसतं.
आमचं काहीच म्हणणं नाही.
तर काय बोलू तुला, त्या बाबाला आणि तुझ्या सासू सासऱ्याला घेऊन आली असती, निदान आम्ही त्यांच्या संग तरी जत्राला गेलो असतो. आम्ही एकटे गेलो ना, इतकी थुथू होईल ना आमची. सारं गाव येत असतं, सगळा गोताळा.
लोक खाली चुकणार नाहीत माहिती का?
तू त्यांना जत्रेला घेऊन जाते. आई तुझं दिमाग चालतं.
अगं बाई अशा कामाला पाहुणे रावळे पाहिजे असतात लग्न कार्याला.
हे अगं अमृता, ते आलाय बर का, ते काय आलं
हा
आला आला दादा आला.
ते आईला धावत पळतच आलंय पोरग.
एकटंच आलंय गायबानं,
अरे काय लाज लज्जा काय आहे का नाही तुला?
काय
कवर राहायचं तिकडं तुला? हा
एकटा आला काय?
होतं काम होतं म्हणून.
ए एकटाच आला का?
हा
हा बायकोला?
किल्ला आणलं का?
नाही आणलं ते म्हणजे तुम्ही जाऊन या म्हणे, काय काम आहे त्यांचं जाऊन या.
आमच्या बहिणीला नाही आणलं.
अरे लेकराला आणि बायकोला घेऊन यायचं बाबा.
अरे काय म्हणतो तिथं ते पाहुणे सासरे थोडं काम होतं काय.
अरे बाबा सगळे लोक जमा होते जत्राला, सगळा गोताळा येतो, सगळे गाववाले आम्हाला काय
हा.
ह्याने तर पाक लाज सोडली, पाक सासरवाडीत जाणार होते.
अरे ते गप आहे.
काय गप आहे?
अरे तू नाही राहत का?
बरं बरं
कुठं राहते?
ते राहते मग
मला बरं मला एक सांगते,
कुठं राहते? मी राहिलो मग काय झालं चार दिवस.
तुला काय करायचं तिचं?
सासऱ्याचं काय काम होतं तुझ्या?
अरे हा, त्यांचं होतं दवाखान्याचं काम होतं जरा, दवाखान्याचं काम होतं.
काय?
मग तुला काय घेणं देणं करायचंय त्यांचं दवाखान्यात काम होतं तर
अरे करावं लागतं आता. हे नाही करीत का पाहुणे? हे हे का म्हणत किती दिवस झाले?
अरे इथं मला माझं काय दुखायला लागलं तर द- दहा वेळेस विचार करतो आणि सासऱ्याला अं, थोडी तकलीफ झाली की लगेच सासऱ्याला घेऊन पळतो.
मग मी बी करतो ना, मी बी करतो, सासरा आहे माझा, मी बी करतोय.
आई बाप तुला मेन नाही.
त्याचं काढलं का तो आपलं काढितो.
पण हे नाहीत काही, हे करीत नाही पाहुणे. काय पाहुणे किती किती दिवस झालं झालं ना आता दोन चार महिने.
जा- जावई आलेला आहे, आलेला आहे मग.
आता जावं येत मग.
काय जा- मी कोण आहे त्यांचा दुश्मन आहे काय?
हा पण तुला
जावायचे ना,
अरे पण तुला
आई बापाच्या जवळ राह
ते बी नाही म्हणून मला ते.
आई बाप आहेत ना?
हा, मग यांना नाहीत काय बाप?
आहेत, त्यांना पण आहेत, पण राहू
मग ते कसं काय राहते इथं?
हा नाही.
दे ना, जावई माझा.
हा.
राहत नाही
हा ही कसं राहते इथं?
हा.
का मी नाही राहायचं नाही का माझ्या आई वडिलाच्या घरी?
पोरगी आहे माझी, तुझी बहीण नाही का?
मग तिने राहायचं नाही माझ्या बायकोन तिकडं?
ती, काय राहत नाही, येती जाती ती काय
काय
मी येत जात असते
कायमची राहत नाही.
येते जाते, मी बी येतोय जातो ना.
आता.
मग आता तुम्ही बोलायला आलो ना, तुम्ही बोलायला आलो मी कधी.
तू तुझं बघ ना,
अरे तुझ्या आई वडिलांच्या आई वडिलांकडे लक्ष दे ना तू, त्या सासर.
अरे पण मला सांगण्यापेक्षा, अरे पण मला सांगण्यापेक्षा तू पण लक्ष दे ना.
नाही, आई बाप त्याला मेलेत बाडे.
पाहुण्यांनी पण लक्ष द्यावा त्यांच्या आई
नाही देतोय
तो आपलंच उरकन,
बापांवर, तू पण द्यावा.
ना
ते
नाही नाही,
मी मी काय नाही
पुढचं बोलन लय.
जावाई
मी बी देईन ना मग.
देतोय लक्ष.
हा
लाडाचा जावाई. अरे एकुलती एक पोरगी, तुला बहीण आहे एक एकच.
मग स्वतः स्वतः इकडं दोन दोन चार चार महिने राहता इथं, तुम्हाला पटत नाही. मी दोन दिवस गेलो तर लगेच माझ्या नावाने वरडत आहे.
ना. अहो दाजी देतोय मी बी
अरे बाबा
काय
लक्ष, असं थोडी.
त्यांना जवळ राहायचं तवर राहते जावाई.
दाजी पाहुणे,
का हो जावाई?
अरे ऐक, तू तिकडं कराय ना, माझं काही म्हणणं नाही.
अरे दादा पण तेवढ्या पुरतं ठीक असतंय ना, पण असं सहा सहा महिने जाऊन थांबायचं ही पटतंय का तुला?
सहा महिने कुठं, सहा दिवस नाही गेलो,
वैर अमृत तू बोललं जरा त्याला. हा
सहा दिवस नाही गेलो मी. काय आता पाहुणे झाले चार महिने तसे.
ए तू काय आमचं
अरे बाबा
मग
कशाला सारखं काढतोय?
ऐक ऐक ना, किती केला तर तुझा दाजी आहे का नाही?
हे तू तर बोलत नको का? सगळं तू वाटोळ केलं आमच्या घराचं केलं आणि तुझ्या घराचं करून घेतलंस.
दाजी आहे तुझा, काही गोष्टी समजून घे ना.
अरे काय दाजी, दाजीला तू आकलन दिलाय घरदार सोडून दुसऱ्या दारात बरं जमत राहायला.
असं नाही बोलावा.
ए माझ्या नवऱ्याला काय बोललो का?
मग काय अहो तुम्हाला तरी कळायला पाहिजे ना. हा
आलं आपल्यावरच लगेच टिपुरा लगेच पडवतो.
अहो पण तू दुसऱ्याच्या लेकीला दुसऱ्याच्या लेकाला जसा त्रास होतो दुसऱ्या देत राहिलो तसं तू स्वतःच्या पोरीचं कळत नाही तुला?
अरे तुझी बहीण आहे ना, बोल ना बहिणीसारखं.
घरदार लग्न झालंय दिलं सोडून आणि ते लग्नात बसून तू इथं चार तिथं.
अरे पण तुला कोणत्या गोष्टीचं कमी केलं मी आजपर्यंत?
मग काय कमी केलं मग? आज थोडी आहे. मग हे असं राहू द्या इथंच, मी जातो तिकडे मग माझं मी.
ऐक लगेच.
तू का म्हणे एकटा आला मग? तू का नाही बायकोला आणि पोराला घेऊन आला?
मग ही का म्हणून ठेवून घे तिथं आणि जा पाठवू लगेच मग.
ये ना आत्ता पाठवते मी. हा पाठवीन मी.
मग दोन दिवस झालं काय ना काय कारण सांगते येती.
तू तू का नाही आणली बायको? तू घेऊन ये लगेच पाठवते. हा तुला लय पुळका आलाय.
हे पाहुणं बी निसतं तर काय उगं बोलू वाटत नाही, दम येऊ नाही म्हणून नाही तर.
हा
काय आम्ही काय तुमच्या दारात पडत पडलोय का?
बोलून घे.
अरे पण कळायला पाहिजे ना तुला. मला जशी नाव ठेवते स्वतः बघ ना संसारच तुझ्या. किती दिवस झाले लग्न झालं, किती दिवस झालं, किती दिवस इकडं तू?
अरे तसं नाही,
अरे बारीक बारीक सुडल्या गोष्टीवरून इकडं पाह आता.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी आमच्या सासू सासऱ्याला जीव लावत नाही, सांभाळत नाही का?
आईने फोन करायचा, बाई मला असं झालं, आलीच बाई लगेच दोन मिनिटात. हे पाहुणं निघलं लगेच.
अरे ते टुमटुमे देत ना पण पाहुण्याचे आई बाप.
हा टुमटुमे. अरे स्वतः दुसऱ्याचं नाव आई बापा जसं वाटतं ना तर स्वतःच्या बापाला काळजी करा. काय केलं तुम्ही रस्त्याने येताना? आई बाप कुठं सोडले?
तुला कसं माहिती?
कुठं सोडले माहित नाही, माहित नाही म्हणजे
कुठं सोडले विचारतोय, सांग ना कुठं सोडले.
को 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 कुठं सोडले?
विचारा ना या पाहुण्याला, कळलं का?
पाहुणं जावाई कुठं सोडले तुम्ही?
स्वतःचे आई बाप आहेत म्हणून तरी बरं आहे.
काय भानगड आहे, काय सांगतोय तो?
सोडली नाही आहेत.
मग
मग
ते थांबले होते, ते म्हणले का दवाखान्यात जायचं होतं त्यांना.
हा
मग मी म्हणलं गाडीत बसा, हिने बसून नाही दिलं गाडीत.
होय का?
ही तिने बसून नाही दिले.
ए
मग माझ्या बापान गाडी.
हे आई ना तो लाड आहेत सगळे माहितीये का?
अगं बापाने
लाड नाही जिथं
मग
गाडी दिली मग काय ते काय
लाड तिथं काय काढीन मी.
तू तिच्या संसारात काय ढवळा ढवळ करती?
ला लाड बीड नाही, लाड बी नाही, लाड पुरते
पण दोन तीन दिवस झाले तिला
गाडीत
तेवढ्या पुरते
दुखात बापात थोडी
म्हणलं काय तुझी गाडी
लाड.
चालली तिला.
का म्हणून नाही गाडीत घेतलं?
जिजत जिजत होती का?
गाडीत घ्यायचं, त्यांना घेऊन जायचं, घरी सोडायचं.
त्यांचे मळके कपडे आहेत आणि फाटकी साडी आहे, तुला
हा
ती काय मा आमच्याबद्दल काय विचार करते?
लागून गेली मोठी.
हा
नाही नाही, असल्या गोष्टीचे लाड नाही करत मी. सासून सासरे सांभाळायलाच पाहिजे, तसं नाही करायचं.
हा तू पहिल्यापासून ना डोक्यावर ठेवली, त्याचे परिणाम आहे. आता येत राहू दे.
अरे लाड करत असते सगळे आई बाप लाड करते, पण मी म्हणते काय तिला, हा त्यांना त्यांचे आई बाप आहेत, त्यांना नाही का ते
आपल्या पाहुणा तरी अक्कल पाहिजे ना. स्व- हा
कुठं सोडलं त्यांना जावाय?
करत?
सोडलं नाही, तिथं येत.
अहो रस्त्याने येत होते गाडीत, त्यांना दवाखान्यात जायचं होतं, बसव म्हणलं तर बसवले नाही हिनी, माहितीये का?
हो तुम्ही दोघं मग दोघं सारखेच आहे ते.
हा दोघं सारखे.
हा
तू आता मलाच बोल.
मग
नाही नाही बोल म्हणजे लाड तिथं लाड.
नाही नाही बोलायसारखं केलंय तू.
ह्याला येऊन जाऊन ना माझ्या भोवतीच पडले असते.
गप्प आहे, तू नको सांगू मला, तू तू बघ.
माझे लाजन बिजन काढायला लागली. तुझ्या दाराला इथनं पुढं नाही
हा
अगं पण
येत मी.
येऊच नको, तुला कोणी बोलले
तू तुला समजायला पाहिजे ना.
हा तूच पडलाय दुसऱ्याच्या दारात पडत.
नाही. अरे मी पडलो नाही, ही ना सगळी प्लॅनिंग तुला अक्कल घालायसाठी केलेली आहे, लक्षात ठेव ती.
ही कार्टी ना, ही कार्टी ऐकूनच घेत नाही बिलकुल, स्वतःच रान पुढे हानी ती.
एक दादा आपण एक काम करायचं, या दोघांना घ्यायचं, त्यांच्या आई बापाकडे सोडायचं आणि परत नाही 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 असं करा आता, ह्या वेळेस नाही, ह्या वेळेस नाही, ह्या वेळेस
हा अरे तू आई प्रत्येक वेळेस असंच करती. मग दहा वेळ झाले तू आता करून
चला माझं माझं चुकलं, चला मी
नाही, ह्या वेळेस नाही, नाही
डोक्यावर
माझ्या सासरा.
नाही नाही ह्या वेळेस नाही, नाटक नाही.
घेतले बापानी म्हणून.
परत हिला मी पाय ठेवून देणार नाही इथं, अजिबात
हा
जावं हे पटलं नाही बरं का तुमचं मला, माहितीये का?
नाही. हा असं रस्त्यात भेटल्यावर घेतलं नाही
नाही
अहो
म्हणल्यावर आता
झाली चुकी माझ्या.
तुमचे आई बाप माझ्याबद्दल काय विचार करतील?
नाही बोंबलत बसायचं. हा आधी कळालं नाही का?
ते पाहुण्याने आणि
अहो, माझी मग
हा
पाहुण्याच्या बायकोनीच फितवलं पुरीला,
ही आपली शानी नाही, पाहुण्याला काय लागत
हे पटतंय का तुम्हाला?
अहो, माझी मग इच्छा होती, मला गाडीत घ्यायचं होतं त्यांना. आता मग माझे आई वडील मला जीव नाही का माझा?
त्यांना सांगा ती माझ्या बापाने काढून दिली गाडी, घेऊन दिली. तुम्ही दिली का घेऊन?
नाही, मी मी म्हणलोय का तिला की गाडीत नको घेऊ म्हणून?
गाडी घेऊन दिली म्हणजे गाडीत बसायचं नाही असं सांगितलं का?
गाडी घेऊन दिली म्हणजे काय?
ते बिचारे किती रडत होते माहितीये का? शेवटी दवाखान्यात मला सोडावं लागलंय.
मग गाडी आम्हीच घेऊन दिली, पण आम्ही म्हणलो का त्यांना बसू नका त्या माणसांना म्हणून? ते पाहुणे आहेत, काही झालं तर आपल्या रक्ताचे येत.
हा तू गा- गाडी घेऊन दे, उद्या शेती घेऊन दे, घर घेऊन दे, सगळं आहे ना आई आहे ना माझं सगळं त्यालाच देऊन टाक.
मग अरे मग लेकरांसाठी नाही कोणासाठी करायचं?
घे घे नाव ते करून दे.
तुला काय दिलं? तुझ्या पुरतं तुला आहे ग बस.
हा
बरं ती जाऊ दे, मरू दे. आ- पाहुण्याला आणि पोरीला मी तिकडे पाठवतो आणि सासू सासऱ्याची सेवा कर जरा काय.
अहो तात्या पाठवतो पाठवतो किती.
आणि तुला पण सांगतोय, तुझा बिराड घेऊन येतो दोन दिवसात,
हा माझं बिराड तिकडे
ए दादा
मला तुझा बिराड पाहिजे नाही तर.
नेलंच नाही, माझं बिराड इकडेच आहे.
ऐक ना दादा, दादा ऐक की दादा.
हे आहे ना मी फक्त आहे ना या यांना तुम्हाला अक्कल घडवण्यासाठी मी तिला ते ठेवलेलं आहे.
दा,
पण ती स्वतः म्हणते मला नाही राहायचं इथं, माहितीये का?
असं आहे का?
दादा चुकलं माझं.
ही उठली सुटली दोन दिवसाला निघत इकडं. हा
आणि तुला पण सांगतोय की ना परत तिला आहे ना अजिबात एकाचे दोन ही करायचे नाही बिलकुल, तिचे कान भरवायचे नाही.
बाई आई
बघा लाडापुरता
तिला घरी सुखी राहा.
तात्या
लाड असतो, पण मी काय म्हणत नाही तिला सासऱ्याला सासूला येड्यावानी करा.
या दोघाला पहिले त्यांच्या घरी निघायचं.
हा चल आपण, तू पण
पाठवतो
अजिबात
चल, आपण यांना नेऊन
पाठवतो,
पाठवायचं नाही,
घालू, तस काय नाही.
नको टेन्शन घेऊ, पाठवतो.
निघायचं.
आले तर आता ज-
काय नाही काय नाही आले ते रोजच येत येत काय आले तर आले चाल्या महिन्यातून वर्षातून सहा
अरे दादा चुकलं म्हणलं ना आता येत ना
बरं जाऊ
महिन्यातून आले
पुढं नाही
दे, ती बोलती ना आता चुकलं, चल
काय? हा
मी माझ्या सास सासऱ्यांना घरात घेते.
माफी मागते, काय नाही तसं.
चुकलं माझं, तू आमचे डोळे उघडले नव्हते.
आम्हाला माहित नव्हतं हे असे करतात.
अरे पण जेव्हा स्वतःच बघ ना संसार, तू दुसरा जी मला नाव ठेवत होती ना, तू इकडे राहतो तू तिकडे राहतो.
हा ना,
हा तू बघ ना, तू मग किती दिवस आहे लग्न झाल्यापासून तू तुझ्या माहेरात किती दिवस राहिली, सासरात किती दिवस राहिली तुला माहितीये का?
बरोबर आहे. स्वतः आपली काय चूक होती ते बघितलं पाहिजे.
मग एक दिवस तिथं राहते, चार दिवस तिथं राहतीस.
नाहीत ना पुढं नाही असं करणार दादा, खरंच चुकलं. तू मोठा आहे, तुझं ऐकायला पाहिजे नाही ना आई.
आहे तुला सांगतोय तू आहे ना
चुकलं माझं आई, पप्पा
नाही
ना
चुकलं माझं.
मला आवडलंय, हे
हे बरं का लाड आहेत सगळे लक्षात हा.
नाही दादा, मी नाही आता तिला ईद उभं करणार,
बरोबर आहे.
नाही मी येत, मी आता
तिचा लाड नाही काय नाही, बस झालं.
एक होती एक एक होती
रक्षाबंधनलाच येईल फक्त.
हा सणावाराला तू ये, तुला आम्ही नाही म्हणत नाही की घर
एक लाडाची म्हणून म्हणून घेतली डोक्यावर.
हो चुकलं मी, तुमच्या आई वडिलांना असं नव्हतं करायला पाहिजे
म्हणजे.
हा चुकलं
होतं.
अहो, तुम्ही पण आहे ना दोन फटके देऊन सरळ करायचं ना तिला.
पाहुणं बैल असंच बैल घालणं दिसतंय.
त्यांना कळायला पाहिजे ना, त्यांचे जन्मदाते आई बाप आहेत, हे तरी बाहेरचे, पण ते तर आई बाप आहेत ना त्यांचे.
हा झाप आहे झाप, केस निसते डोळ्यावर घेते पुढे बघत आहे, पाहून काय बोल वाटत नाही मेवणा आहे म्हणून.
मग हा जाऊ दे, नको पान उतारा करू तू बी आता
अहो चुकलं आमचं आता, माझ्याकडून बी नाही होणार
अरे
त्यांचा.
अशी चुकी परत.
चल ए अरे चल ग बस, नेऊन घालू आपण.
दांडक्याने हाणायला लागी दिसते तुम्हाला हे सगळे. हा काय काय बस कळत नाही का पाहुण्याला मग?
हा
ती पोरगी
जाऊ
बरं राहून दे,
ठीक आहे, आपली
दे रे,
नाही, चल घरी.
पोरगी तर येडीच आहे रे, पण हे पाहुण्याला कळायला पाहिजे.
जाऊ दे,
अरे स्वतःच्या आई बापाला गाडीत बसलं नाही यांनी.
जाऊन दे, लेकर येत, अरे लहान आहेत, जाऊन दे,
अहो, झाली चुकी आता, इथून पुढे नाही होणार
काय लहान आहे
लहान आहेत, हं?
ना अशी.
ए दादा बास ना, किती
लहान आहेत अजून, जाऊन दे,
जातो की घरी.
बोलशील? जाऊ दे म्हणलं ना, चुकलं
होत असं हुडबुद्धी आहे.
जाऊ दे ना, आता माफी मागितली ना तिने.
म्हणलं ना, आता मागितले ना माफी.
हा त्या तुम्ही मोजत नका तुम्ही ते सगळी नव्हतं का पाण्यात घातलं.
आहे का पोरग आहे ना लगेच माझ्यावरच म्हणजे असं ते हे करत लगेच तात्या
ऐक ना, जाऊन दे, नको बोलू आपण,
कशाला तिला डोक्यावर बसून घेतलं तुम्ही मग?
तुम्ही गप्पा रे.
हो जातो आम्ही.
अरे बाबा ठीक आहे ना,
जा जातोय
मामा जातो घरी आहे चल.
हा
हुडबुद्धी
जेवण करून जा
बर
आहे, चला
आता.
ठीक आहे, अं, दमन जावा व्यवस्थित.
हं, चल
आणि आई वडील कोणत्या दवाखान्यात गेलेत बघा, ती कुठे गेले.
जा म्हणे नाही. हो तुम्ही चला, तुम्ही चला दोघं चला तिथं.
हा हा
चला.
चल नेऊन घालू आपण, चला चला चल नेऊन घालू आपण यांना.
चला बरं, चल बरं.
चल, तुमचा सामान विमान काय नाही इथं.
दे पिशवी ती.
इथे ठेवून आणि अं, ते गुरांना खायला टाकलं, सकाळी संपलं की नाही बघावं लागेल नाही अजून खातेत.
हो
आणि याच्यातले बी कमी करून टाकू जराशी.
टाकू आता लोकांचं ते.
काय कोणासाठी कमवायचे आणि कोणासाठी कमवून ठेवायचे?
नाही नाही पोरांना
जर त्याला आई वडिलांची इज्जतच नाही, आल्याबरोबर हाकून देतोय ते, त्यासाठी काय कमवायचे ढेकळ?
ठेवू का इथं?
हा ठेव तिथं. आणि आता हे ना झाडून बिडून घेऊ जराशी. एक एक शब्द तरी बोलून दिला का तिने त्याला? एक शब्द?
नाही,
हा एवढा ताब्यात ठेवलाय का तो आई वडिलांसंग बोलू शकत नाही, गाडीच्या खाली उतरू शकत नाही.
त्या गद्याला अक्कल पाहिजे ना. मायबापाने लहानाचं मोठं केलंय, जन्म दिलाय, गोमूत केलंय.
त्याला काय नाही, त्याला सासरवाडी प्यारी आहे, त्याला आई बापाचं काय घेणं देणं आहे? त्याला आई बापा कुठे ठेवायचे, मस्तात घालायचे नाही. त्याच्यामुळे त्याचा विचारच नाही करायचा. आता हे हाय ना, हे सोडून द्यायचं सगळं, सगळं इकून टाकायचं आणि इकून खायचं. कोणाकरता ठेवायचं नाही, कोणाकरता कमवायचं नाही, कुठे जाळायचं नाही, कोणाला ठेवू
नाही ठेवायचं आता, बस झालं.
नाही. ठेव सांभाळू सांभाळू तुला घाण फोडे, ही घे ती घे ती घे ती घे.
अहो सगळं घरदार तुम्ही माझ्यावरच का पडतात?
कर्ज चार गाया होत्या तर आठ गाया केल्या, तिथं कोंबड्या सांभाळायची, दुन्या भानगड ठेवी ते कोणासाठी?
सगळं त्याच्यासाठीच करायचं होतं, पण आता मायबापाला ते बघायला तयार नाही म्हणल्यावर त्या गद्यासाठी काय ठेवायचंय आता? काय नाही ठेवायचं. माझा जीवाला आता लय मरणाचं आलंय, हातपाय गळालेत मला ना, काम करायची इच्छा होत नाही, नुसतं बसू वाटत आहे.
मग काम करायची इच्छा होत नाही तर मी म्हणत होतो ना, काय एवढं गुरं सांभाळायचे, काय घेणं देण्याचं, हे करायचं ती करायचं, नुसतं भिकाराने आयुष्यभर ठेवलं, कष्ट करू करू मारलंय तो मला, बाकी काहीच नाही केलं.
असा मेला करीन म्हणून काय ठाव होतं का?
याच्याकरता म्हणत होतो बाहेर शिकायला नको पाठवू, राहून मी चट झक मारीन, चार गाया सांभाळीन आणि जगन.
शिक्षणाच्या नावाखाली असा झक मारितोय म्हणून काय माहिती येतं? मी एक गाय घेतली तर बारक खपोरड गावातलं इकरीला निघलं का घ्यायचे, रुपया रुपया सासवायचे, दुधाचे हे जे तुपाचे पैसे त्याला शिक्षणाला तिकडे पाठविले आणि त्याने ते तसला कुटाणा करून ठेवला. तर
तुला म्हणलं होतं ती गोरीपान भावानी करू नको म्हणून, तू म्हणली लय दिसायला छान आहे. अरे असा मुलगा आहे ना, असा मुलगा आहे ना आपल्या नशिबाला बळच आलाय, आणि झाला तर आज मिळाला असतं तरी बरं झालं असतं.
ती पांढरी पाल घरात घुसन म्हणून इतकं ठाव होतं का मला?
ज्याला आई बापाची किंमत नाही अशा मुलाला काय जाळायची काय कुठं नेऊन?
नाही नाही, ते मेला आज आता आपल्याला आणि आपण मेलो त्याला. ती पोरगी कवा बाबा आली ना तर दोन दिवस आपल्याला दोन भाकरी तरी घालीन एखाद दिवशी, दुखणं भाणं आलं तर. नको त्या पोरासाठी सगळी कमाई केली होती, शेत पोत घेऊ घेऊ ठेवीत होते, जनावर ढोर. नग बाय लेकराचं पोट पाणी पिकलं तर होते ना ढोर इकून त्याला पैसे पाणी. आता काय नाही,
पायाला चप्पल नाही नीटनेटकी, आणि काय जाळायची काय त्याला, कुठं पेटवायची काय त्याला?
राहू द्या चांबाराकडून माझी बिन तुमची बी शिवून आणा.
त्यांनी कधी आई बापाचा विचार नाही केला, आणि तुला नुसतं कमावायचं कमावायचं, त्याला थिगळं मारून त्याला थिगळं मारून कमू कमू ठेव आणि मेल्या बस. आपण काय पाप केलं देवाजवळ, अशी घाण जन्माला आली आपल्या पोटी.
काय नाही, आपल्याच नशिबाला का असं लेकरू पदरात घातला असं देवाने? काय देवाने एवढं पाप केलं होतं आणि तुझ्या पुढे असा पदर पसरेला होता आणि हे दोड माझ्या मात टाकलाच पदरामध्ये वटीमध्ये. म्हणतात ना लेकरू हागलं तर काय मांडी कापितेत का, पण हे पोट असलं जन्माला आलं या. पाचवीच्या दिवशी मेला, मेलेला परवडला असता. असा माझ्या जीवाचं ढण होत या, सनेताप होत या. मरणाचं जीवाला आलं, गोळ्या औषध आणेन म्हणलं तर काय अन्न नाही झालं. अग बाई, पोरगी आली काय? आली वाटत पोरगी.
काय बोलू
नाही
काय आई?
देवाला गेलती बाई?
आली होय का
हा जत्रा जत्रा गेले तुम्ही दोघं दिसलेच नाही मला कुठं.
पा ना आम्ही आलोच नाही बाबा, हिचं दुखत होत, मग
बरी आहेस का ग बाय?
घरी का गाडी?
रस्त्याने गाडी भेट भेटली नाही. तो आलता तो भाऊ ते सासरवाडीला आहे, तो काय इकडे कशाला गेला म्हणते येतच नाही कधी.
आणि ह्यो कुठे गेलाय? सासरवाडीला कशाला गेला?
सासरवाडीला गेला म्हणजे काय त्याचं
म्हणजे येत नाही म्हणजे आई बापा नाही सांभाळत काय तो?
आई बापाकडे नाही येत तो, सास सासऱ्याला जीव लावतो तो, आई बापाचं काय नाही.
माय बाप आहेत होय त्याला.
ही कोणती पद्धत झाली? हा
ती पोरगी पदरात पडली.
आता आता मध्ये भेटला तर गाडीत बस बस तो म्हणत होता बस म्हणून, पण बायको एवढी बेकार होती की बायकोने आम्हाला गाडीत नाही, आम्हाला आमची इज्जत काढली फार, तुमचे कपडे कसे आणि गाडी घाण होईन, माझ्या बापाने घेऊन दिली ना.
तुम्हाला आधीच म्हणले होते की पांढरी पाल करू नका म्हणले होते ना मी तुम्हाला दोघांना, तुम्ही दोघांनी माझं ऐकलं का?
अशा आईला
हिने नाही ऐकलं, हिने हिने हिचं हिचं थोबाड संभळ जरशी.
पाच
अगं आ-
तुला दहा वेळा सांगतोय मी.
मी म्हणले होते का नाही तुझी तुझी दैना करीन म्हणून ती बाया.
उठता बसता बाप मला सारखा आता टोमणे द्यायला लागला. हे अवदास अशी घरात निघल म्हणून काय ठाव होतं मला.
मग काय गरज होती तुला असलीला करून आणायची? तिच्या चाल चलन बघितली का? हा, तिला कपडे घालायला तरी ढग आहे का?
ते पोरग भाकर बी खात नव्हतं ना.
खाताला मरून द्यायचं तसंच मग.
थांबा गप बसा.
साडी घालते का काय?
काय ते आलं जणू.
राम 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 राम.
राम राम ये बा.
काय बरं आहे बरं आहे.
कस काय, बरं आहे ना? काय कळालं आम्हाला तब्येत आहे काय कोणाची काय दुखत होत?
हा दुखत होत तिथं त्याच्यामुळे.
कशा बऱ्या आहेत का? बरी तब्येत?
हो बरी आहे, बरी.
येईन बाई, बरं आहे का तुमचं?
कधी आली बाई?
मी आता आले.
आता आली.
बरं आहे का?
काय रे, काय तमाशा आहे नेमका?
हा.
हा,
आलो ना घरी आईला
लाज लाज आहे का नाही का? सोडली तू विषय टाकली काय? या भवानी बाई तू तसं करायला लागलं काय बापाला?
बघ ना मा.
अगं ऐक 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 बाळा ऐक.
तुला भेटत नव्हते का बायका? होय रे, काय ऐकायचं राहिले आता?
अगं बाई ऐक, मी त्याचे कान उघडलेत, जावायचे कान उघडलेत आणि पोरीचे पण कान उघडलेत.
हा,
टेन्शन घेऊ नको. आणि ना जावाई आता माझ्या घरी येणार नाही, चांगल्या प्रकारे मी त्यांचे कान उघडलेत. ये बा. हो, कारण का ऐका ऐका, कारण त्यावेळेस पोरांनी मला सांगितलं का की तुम्ही दोघ जण गाडी आलती, तुम्ही हात केला, हिनी पोरीनी गाडीत तुम्हाला बसून नाही दिलं, मला लय वाईट वाटलं, आतून तुटलो मी.
तात्या पण आम्ही काय पाप केलं एवढं?
याच्या जीवाला लाज वाटली पाहिजे.
पण आहे ना त्यासाठी
तू आत्महत्या का नाही केली? माझ्या आई बापाला पाय पाय चालायला लावलं.
येई बा, एवढ्या लांबून मी तुमची गाठ घ्यायसाठी आलोय.
हा,
आणि पोरगी आणि जावाई
बरं तुम्ही सांगा मला, लग्न झाल्यापासून तुम्हाला दोघा नवरा बायकोला कधी आमचं काय आहे का बरं शब्द वाकडं?
नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, नाही.
हा पण तुला तरी आहे रे कधी भाऊ?
कधीच नाही.
एक शब्द रस्त्यावर आला तर दोन शब्द तुला सांग गोड बोलत
मी त्यांना ते सांगत होतो
आव
आम्ही.
तुम्ही आता तुमच्या लेकीची गाडी घ्यायला आल्यावर तिला वळण तरी लावायचं होती ना, साडी तरी घालायची.
तुमचे पाऊल चुकलं काय?
आमच्या अंगावर बघा साड्या इथं.
आता काय काय
येणे
आम्ही का ड्रेस मध्ये दिसायचो
झालंय?
येणे फारच वाटलं केलं माहिती का आम्हाला?
नाही.
नाही नाही, ग- बसा ये बा, तुम्ही
दिवस.
रडवला तुम्ही बापाला, झालं काय मारासारखं?
गप बसा, गप बसा, गप बसा, गप बसा, गप बसा, रडू नका, रडू नका.
चुकलं चुकलं
मग इथून पुढे नाही होणार असं.
चुकलं असं नाही होणार.
अहो गावाकड परंपरा असते या, खेड्यापाड्यात यायचं म्हणल्यावर चापून चुपून साडी लागत या. हे असलं कबर हसवलं आणि गोड दिसत तरी होय खेड्यात.
अहो काय झालं पहिल्यापासून आहे ना, ऐका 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 येईन बाई, पहिल्यापासून ती लाडात आहे ना, लहानाची मोठी झालेली,
आई बापाची माझ्या दैना करून टाकली तुमच्या पोरीने सारी.
अहो पण आता लग्न करून दिलं की बारकुशी आहे का
ध्यानात घ्या.
आम्ही कोणासाठी
आता?
बरोबर आहे, नाही बरोबर आहे, तुम्ही पण बरोबर आहे, तुम्ही बरोबर आहे,
कमी तो एवढं मोठं कमावलं कोणासाठी कमावलं? पोरगे आले तर साधे तिच्या लेकराला चॉकलेट सगळं देत नाहीत आम्ही, माहिती का?
नाही बरोबर आहे, पण तुम्ही कमावलं हे तुमच्या मुलासाठी
जाऊ द्या ना, रडू नका आता, काय रडून काय
आपण पहिलं पहिलं आवायची नाही असं करायचं म्हणले.
कमावलंय.
याला आता याला काय पाहिजे काय
हे फाटकी चप्पल का आला याला काय आम्हाला जमत नाही का? एखादी गाडी इकून चांगल्या चपला घालायची आणि दुनिया भानगडी करायची.
अहो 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 ये बा, आम्हाला माहिती.
यांनी आमच्या आई बापाची पण माझ्या आई बापाची पार दैना केली. अरे तू झाला नसतं तरी बरं झालं असतं.
वहिनी असं नका बोलू, चुकलं म्हणलं ना आता इथं आम्हाला.
तुझ्यामुळे तर सारं झालंय बाई, तुझ्यामुळे तर सारं झालं. तू भाकर खात नव्हता ना म्हणून सारं झालंय माझ्या आई बापाचं.
आणि हे बघ, तुला तुला मी आजच सांगतोय, कान ध्यानावर ठेवून जर ऐक, परत जर माझ्या कानावर जर वार्ता आली आणि सासूला आणि सासऱ्याला जर तू ढुसपूस केली तर हिथं येऊन तुला मारी ना.
हा.
आम्ही लय मिठा संग दिवस खाऊनलेत आणि काढलेत बघा.
आणि अमृता तुला पण सांगतोय, परत पोरीच्या संसारामध्ये डोकं घालायचं नाही, नाही तर तुला पण लय मारी ना.
हा तात्या ही हिच्यामुळेच होत झालंय सगळं माहितीये का?
हा तुला पण सांगतोय.
एक काम करा नाही तर ऐका, तुमच्या पोरीला जर नसेल राहायचं ना तर घेऊन जा, आणि तुला बी नसेल राहायचं तर तू बी लगेच निघ.
दिवस आपण दहा फोन करतोय.
नाही, मी असं
नाही, आम्ही नाही.
राईट, परत तिकडे यायचं नाही, आमच्या तिकडे नाही यायचं
कधी म्हणलं मी राहतो नाही तर
आ, माझ्या आई बाबाचं तोंड बी बघू नको, माझ्या आई बाबाला पाणी बी
इथंच.
इकडे काही तुझी मिरची
पाजायला नको तू. तुला तिकडे
माझे नाही,
चटणी असू, इकडेच राहायचं,
राहायचं असेल तर तिकडं
माझे नाही.
अरे तुझ्या
तुझ्या आई
इकडेच खायचं.
असते तर चार वर्ष झाले लग्न झालं, चार वर्ष तू एकदा तरी आलाय की इथं?
बाबा होते म्हणून वाटायला सोडून आला का तू? हा?
आला तर सासरवाडीला जातो माग येतो, सासरवाडीला जातो माग येतो.
तुझ्या आई बाबा होते म्हणून तू वाटायला सोडून आला?
आई बाबा मेलेत का जगलेत का त्यांना खायला आहे का? ही पोरग बघत मागे पुढे आमचं ही काय कारण आहे घ्यायचं?
अहो त्या दिवशी मी
त्याला जन्म दिलाय का?
त्याला जन्म दिला तो कोणाचा कोण आहे?
त्या दिवशी दवाखान्यात मी चालले होते, तुम्ही सोडले तर घेऊन माहितीये का रस्त्याने चालले होते.
हिचा एक मिनिट ऐक ना, हिचा भाऊ आहे तू, हिचा भाऊ तो रस्त्याने कुठं चाल नाना काय चाललंय काय नाही. त्या दिवशी मला दवाखान्यात जायचं होतं परवा दिवशी, मला नाना कुठं चालले, घाई घाई कामाला जायचं होतं. नाही थांब मी तुम्हाला दवाखान्यात सोडतो. त्याला काय त्याला इज्जत आहे पण तुला इज्जत नाही भाडं.
अरे वाटू दे थोडीशी लाज तरी तुला.
अहो अहो ये बा ऐका, नाही नाही मान्य मान्य करतो मी, मान्य करतो, पण काय झालं माहिती का, पोरगी आणि जावाई घरी राहतेत म्हणून त्यांनी आमचे कान उघडण्यासाठी सहा महिने झाले ते सासरवाडीला जाऊन राहतोय.
तुमच्या पोटी खरंच चांगल्या पोरगं जन्माला आले, मी तुमची देवा शपथ पाया पडत.
आज आमच्या डोक्यात जरा प्रकाश पडला, आज त्यांनी बोलून दाखवलं की हे आज चार वर्ष झाले इथं राहते म्हणून मी सहा महिने झाले माझ्या सासरवाडीत जाऊन राहतो,
त्याचं काय चुकलंय मग?
अहो तसं तर अहो यांना तसं मनाने कळानाच ना, येते दोन दिवस झालं की येते मनाने कळानाच काही इथं आली की रा बाई माझी बाई माझी बाई माझी बाई करू करू इथंच.
माहिती का.
आता नाही म्हणलं ना दादा, आणि किती बोलशील, जाऊ दे ना.
हा अरे पण पहिल्या चुका केल्या असत्या ते ध्यान येत असतं ना.
अगं पण आधी चूक नसती केली ना ते एवढं नसतं झालं.
मग
माझ्या आई बापाला अगं आज चपला नाही घालायला तुझ्यामुळं. हे असले कपडे घालून हिंडती का तू गावामध्ये? अगं आमची थोडी सुद्धा इज्जत नाही राहिली. अगं जत्राला आले मला लोकांनी नाही तेवढे शेण घातलं तोंडामध्ये.
आणि एवढी सारी प्रॉपर्टी गाया म्हशी बैल कुणासाठी हा
हा? हे कुणासाठी केलंय? तुमच्यासाठीच तर केलंय ना का? मग मी घेऊन जाणार ही प्रॉपर्टी तुमची.
एवढं सगळं ऐकतंय ते सांभाळा व्हायला एक
बरं आता मी काय म्हणतो, सगळेजण शांतता घ्या आणि ना सगळेजण एका गुणाने मस्त राहा. आणि एक काम करा, ये तुम्ही दोघ जण चला, आपण मस्त यात्रेला जाऊ, आपण चौघ जण, अमृता मी तुम्ही दोघ जण, ही राहते इकडे, तू येते का बायडे?
नाही नाही ना ना माझं काय का हो का, हिला हे असले कपडे बिपडे घालायचे असले ना, नीला जर व्यवस्थित काम धंदा करायचा असेल, माझ्या जर काम करायचं असेल ना, तिला बिनधास्त त्यांच्या आई बापाकडे.
अरे पण ते नोकऱ्या,
आणि याला बिला आमचं बी
नाही काम करील ना ती.
एक मिनिट ऐक, ते नोकऱ्या करते दोघं बी, तुम्ही नोकऱ्या करा ना, दोघं करा, पैसे कमा, आम्ही तुम्हाला नाही म्हणतो का, पण आल्यानंतर दोन मिनिटं या आई बाबा पक्षी कस काय चाललंय बाबा, बाबा कस काय चाललंय आई,
नको आपल्याला. नाही मामा चुकलं,
इथून पुढे नाही होणार, चूक झाली
नाही नाही पण ते फक्त दोन मिनिटं आले, दोन मिनिटं चांगले, नाही नाही दोन मिनिटं आले, दोन मिनिटं आम संग व्यवस्थित बोलले तर आम्ही तुम्हाला थोडं काय मागत होतो का आम्हाला दहा रुपये द्या बा, पाच रुपये द्या बा, आमच्याकडे भरपूर आहे.
इकडे इकडे सासूच्या कमरेवर पळा.
उलट तुम्हाला ठेवलं ती कमवून, आम्हाला काय जाळायची काय त्याचं कुठं द्यायची काय लोकांना. ती बिचारी ती बिचारी जर आली ना तर पाच असेल साडी सगळं मागत नाही माहिती.
वाटू दे थोडी तरी लाज तुला आता. मला गरजच नाही ना मागायची.
माझं लेकरू आलं तर खसखसा भांडे घासतय, धुणं धुतय, जनावराला पाणी शेण पाणी करते आणि मग जाते नवऱ्याच्या घरी.
नाही.
माझ्या आई बापाने मला तेवढं वळण लावलंय म्हणून मला करणं भाग आहे.
नाही आई बापाने वळण लावलं दिसतंय आम्हाला, पण कसं आहे काही गोष्टी समजून घ्या ना.
इथून पुढे नाही होणार आहे माझ्याकडून, नाही होणार.
जाऊ
म्हणजे आम्ही काय बोलत नाही म्हणजे तुमचाच तापा तुम्ही चालवणार का?
तापा चालू तुमच्या पोरीने केलंय तसं की
तात्या आता तुमच्यात नका सुरू करू बरं चला.
मी आता तेच सांगतो ना, मी समजून घेतलंय ना आतापर्यंत.
पण जाऊ दे तात्या, तात्या तात्या माय चुकलं, मी माफी मागतो.
नाही नाही तुम्ही कायला माफी मागता हो, अहो तुम्ही देव माणसं आहेत ना ना, माहिती का?
हर कामाला हर कामाला मला बाप बाप माफी मागतो, हर कामाला माझी आई माफी मागते, प्रत्येक बाई माझ्या आई बापांनी काय माफी मागायला हे केलं काय?
तुम्ही तुम्ही ना आमच्यासारखे
ए बास करा
बरं जाऊ दे आता,
माणसं.
बास करा बास करा, झालं ना, तिने माफी मागितली, बास करा.
दे सोडून विषय, जाऊ दे. बोलली तू आता, बोलली आता त्यांना सगळ्याला,
ते त्यांचा संसार करते, त्यांचे सास सासरे आहेत, ते
आणि आणखी एक मी
ती सगळं बोलले, जाऊ दे.
त्यांचा जावई लेक आहे.
सांगतो बारडे, तुला पण सांगतोय, तिला तिला मी काय
ती नाही येत कधी, ती नाही येत.
हा
सांगतोय, तिला साडी घालायची का ड्रेस घालायचा तिचा मनचा प्रश्न आहे.
हा ती तिचं बघन, ती नोकरी करते.
आमच्या गावात शेंगाचं
पण मी काय
ए, तू
तुम्हाला
सांगतोय
गेली बाहेर तिकडं,
माहिती का?
मी काय सांगतोय हा
जाऊ दे, घालू दे, काय नाही.
हा तू बोलू
तुम्ही ना तुम्ही बोलूच नका.
आता ऐक,
नका, तू बोलायचं नाही
मध्ये बोलूच
अरे
तुम्ही
नका.
तुला, अरे ऐक, दोन दोन
थांबा, तुम्ही तुम्ही थांबा, अ, तुम्ही थांबा, तुम्ही
बोलायचं नाही. बस
मिनिटं दोन मिनिटं दोन
थांबा, तुम्ही
झालं, बस
मिनिटं मी काय
थांबा.
बस, ते का बसलेत म्हणून बस.
सांगतोय, तुला दिलंय खेडेगावात, ऐक, तुला दिलंय खेडेगावात, त्याच्यामुळे
हा
जाऊ दे, ते नोकरी करते तिकडे, काय घालू
तुला साडीच घालावं लागणार. ती नोकरी
नोकरी करते
दे, काय विषय नाही आपल्याला.
करते, ते जावाई नोकरी करते,
तिची
फक्त तात्या एवढंच म्हणणं आहे, गावात आले ना साडी
त्याच्यामुळे आहे ना. हा. हो.
हा घालीन ती,
हा ठीक आहे ना.
बिडी घालून
सांगल तिला.
चालेल.
काय फरक पडतो गावात आले साडी घातली तीच तरी काय चुकत आहे?
हा घालीन, हा घालीन घालीन,
नाही घालेल.
लोक नाव ठेवते दादा दादा बा लय तू सिटीत राहते, पण इथे सासू सासरे असते, म्हातारे माणसं असते, थोडस बा असं
हा घालीन आलं. त्याला त्याला नीट नीट का सांगितलं ना करल ती.
अगं बाई, सासऱ्याची किंमत सारा गावभर नाही, चार गावात आहे.
व्यवस्थित कर करले काय फरक पडत.
आ चापून चोपून साडी घातलीस तर गोड
हा असं सांगायचं.
बरं चला
दिसत या.
ते आमच्या म्हटलं.
अ, तात्या
चला
हा.
चला, तुम्हाला चहा पाहिजे आता, चला चहा कर
मीच म्हणणार होतो की चहा बी पाजा म्हणून जरा.
नको आम्हाला चहा, जातो आम्ही.
चला तू चहा कर आता, चला चल चला.
तुमचा लेक आणि सून आम्ही घातली.